BorgavManjur येथे एका शेतकऱ्याने बेकायदेशीर उत्खननाविरोधात दिलेल्या तक्रारीवर आठ महिन्यानंतर पंचनामा झाला, मात्र अद्याप अहवाल नाही. शेतकरी आरिफ यांनी प्रशासनाला इशारा दिलाय की अहवालात सत्य नसेल तर न्यायालयात जाऊ. सामान्य शेतकरी, पण त्याच्या संघर्षाने आता संपूर्ण बेकायदेशीर उत्खनन प्रकरणाचे गांभीर्य उघडे पडले आहे. शेतकरी मोहम्मद आरिफ यांनी सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून सातत्याने प्रशासन दरवाजे झिडकले, पण त्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्षच झाले. अखेर तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी पंचनामा झाला. उपस्थित होते जिल्हा खनिकर्म अधिकारी प्रणिता चापले, मंडळ अधिकारी आणि महसूल अधिकारी. पण पंचनामा झाला तरी अहवाल अद्याप गायबच. शेतकऱ्यांच्या जमिनाच्या धुरापर्यंत खड्डे खोदले गेलेत, कोणताही वॉल कंपाऊंड नाही. क्रेशर मशीनचे निरीक्षणही औपचारिक पुरतेच. मशीन बंद असताना दुरुस्ती सुरू आहे असं दाखवून चुकीची प्रतिमा तयार केली गेली. यामुळे धूळ प्रदूषण, आवाज आणि पाण्याचा ऱ्हास शेतकऱ्यांच्या शेतीवर आणि आरोग्यावर परिणाम करत आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे स्पष्ट आहे, हा लढा केवळ खाणविरोधात नाही तर माझ्या जमिनीचा, उपजीविकेचा आणि हक्कांचा आहे. तक्रारीनंतर धमक्या, मानसिक त्रास आणि आर्थिक नुकसान या गोष्टी शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळत आहेत. आरिफ यांचा इशारा आहे, अहवालात सत्य लपवलं गेलं तर आम्ही जनहित याचिका दाखल करू. या प्रकरणात आता प्रशासकीय औपचारिकतेपेक्षा अधिक मोठा मुद्दा आहे एका सामान्य शेतकऱ्याच्या अस्तित्वाचा आणि न्यायाचा.